शिवसेना खासदार संजय राऊत यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जहरी टीका केली. या टीकेनंतर अकोल्यातील शिवसैनिक आक्रमक झाले असून त्यांनी खासदार संजय राऊत यांना मनोविकार तज्ज्ञांकडे दाखवण्याची गरज वर्तवली. इतकेच नाही तर त्यासाठी शिवसैनिक पैसे जमा करतील असा इशारा देखील दिला. अकोल्यात पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जहरी टीका खासदार संजय राऊत यांनी केली. यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांना लोचट मजनू आणि दिल्लीचा पोपट असे बिरुद लावले. या टीकेचा शिवसेनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष अश्विन नवले यांनी जोरदार समाचार घेतला आहे. त्यांनी थेट शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना मनोविकार तज्ज्ञांना दाखवण्याची गरज वर्तविली. इतकेच नाही तर त्यांना रुग्णालयात दाखल करण्याची शिवसेना पैसे जमा करून त्यांच्यावर उपचार करू शकते असा टोलाही अश्विन नवले यांनी लगावला.
उबाठा गटाचे स्वतःला सर्वस्व समजणारे खासदार संजय राऊत यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्याबद्दल एक अपशब्द वापरला. नेमकं महाराष्ट्रातली किंबहुना देशातली माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांची लोकप्रियता पाहता संजय राऊत याच्या पोटात जी रोज तिडकी उठते आणि सकाळी काही लोक उठायच्या अगोदर हा वाया गेलेल्या पोपटासारखा जो बोलतो, मला असं वाटते की त्यांचे जे पदाधिकारी आहेत, जे उद्धव साहेब आहेत, यांनी याच्या डोक्याचा इलाज करायला पाहिजे. आणि त्यांच्याच्याने तर होत नसेल तर आमच्या इथे डॉक्टर केळकर म्हणून आहेत, जे खूप चांगल्या प्रकारे अशा मनोविज्ञानाचा, ज्याचा डोक्याने कमी झालेला आहे अशाचा चांगल्या प्रकारे इलाज करतात. त्यामुळे यापुढे तरी संजय राऊतने असं बोलू नये आणि असं बोलत असतील तर त्यांच्या पक्षातल्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी त्याचा इलाज करायला पाहिजे. आणि त्यांच्याकडे जर ती सुविधा नसेल तर आम्ही सगळं शिवसेनेचे पदाधिकारी पैसे गोळा करून त्याचा इलाज करून द्यायला तयार आहे.